नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
निघाल्या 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 गवळणी मथुरेला, मथुरेला. निघाल्या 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 गवळणी मथुरेला, मथुरेला. दही दूध विकण्याला, दही दूध विकण्याला, दही दूध विकण्याला, दही दूध विकण्याला. मथुरेचा अवघड घाट, कृष्ण आडवितो आमची वाट. मथुरेचा अवघड घाट, कृष्ण आडवितो आमची वाट. ओढितो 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 बाई पदराला, ओढितो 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 बाई पदराला. निघाला मथुरेला दही दूध विकण्याला, निघाला मथुरेला दही दूध विकण्याला. निघाल्या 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 गवळणी मथुरेला, मथुरेला. निघाला मथुरेला दही दूध विकण्याला, निघाला मथुरेला दही दूध विकण्याला. गवळणीच्या जाऊन घरी करी दह्या दुधाची चोरी. गवळणीच्या जाऊन घरी करी दह्या दुधाची चोरी. मडके मडके धरून फोडितो शिंक्याला, निघाला मथुरेला दही दूध विकण्याला, निघाला मथुरेला दही दूध विकण्याला. निघाला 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 गवळणी मथुरेला, निघाला मथुरेला दही दूध विकण्याला. कृष्णाने वाजवली मुरली, भुलविल्या साऱ्या गवळणी. कृष्णाने वाजवली मुरली, भुलविल्या साऱ्या गवळणी. गाई गोपाळांचा मेळा घेऊनी संगतीला, गाई गोपाळांचा मेळा घेऊनी संगतीला. निघाला मथुरेला दही दूध विकण्याला, निघाला मथुरेला दही दूध विकण्याला. निघाल्या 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 गवळणी मथुरेला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला. यशोदेचा नंद किशोर, त्याची महती अपरंपार. यशोदेचा नंद किशोर, त्याची महती अपरंपार. नामा म्हणे तू किती छळसी भक्ताला, नामा म्हणे तू किती छळसी भक्ताला. निघाला मथुरेला दही दूध विकण्याला. निघाल्या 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 गवळणी मथुरेला. निघाल्या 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 गवळणी मथुरेला दही दूध विकण्याला, दही दूध विकण्याला, दही दूध विकण्याला, दही दूध विकण्याला.